नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवकखाली 1093 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती राहता आवकखाली 6768 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. तसेच पुढील बाजार समिती पुणे खडकी आवकखाली 8 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवकखाली 5 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण 1500 रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवकखाली 497 क्विंटल, किमान